जय ज्योती, जय सावित्री. मी डॉक्टर पुष्पलता फुटाणे, सावित्री सत्यशोधक समिती, अमरावती. माझा सर्व सावित्रीच्या लेकींना नमस्कार. माझा विषय आहे लहान मुलांचे आरोग्य. खरं पाहिलं तर लहान मुलं आजारी पडल्यानंतर त्यांचा औषधोपचार केल्यापेक्षा लहान मुलं आजारी पडूच नये याची दक्षता पालकांना पालकांनी घ्यायला पाहिजे. जसं लहान मुलांच्या खाण्यापिण्याच्या सवयीवर लक्ष ठेवायला पाहिजे. लहान मुलांची प्रतिकारशक्ती कमी असते. आपण त्यांना जंक फूड, फास्ट फूड आणि ऑइली पदार्थ त्याच्यापासून त्यांचा बचाव करायला पाहिजे. हे अन्न खाल्ल्यानंतर मुलांची भूक भागते, त्यांचं पोट भरते, परंतु त्यांच्या शरीराला जे पोषण मूल्य पाहिजे असते ते या अन्नातून मिळत नाही आणि परिणामी त्यांच्या शरीरात iron deficiency, vitamin deficiency, calcium डेफिशियन्सीला आपल्याला समोर जावे लागते. त्या कारणाने वातावरणात थोडा बदल झाला तर लहान मुलं नेहमी आजारी पडत असतात. म्हणून आपण त्यांना योग्य आणि सकस आहार द्यायला पाहिजे. तसेच बेकरीच्या पदार्थापासून त्यांना कमी प्रमाणात द्यायला पाहिजे. अतिसेवनाने, बेकरीच्या अतिसेवनाने त्यांच्या आतड्यातील जो ओलावा असतो तो सुकतो आणि त्यांची भूक मंदावते त्या आणि त्याच्यामुळे बी ट्वेल्वची कमी निर्माण होते. लहान मुलं आजारी पडण्याचे मुख्यत्वे करून तीन कारणे आहेत: जलजन्य आजार, वायुजन्य आजार आणि कीटकजन्य आजार. जलजन्य आजार हे पाण्यापासून त्याचा प्रसार होत असल्यामुळे आपण लहान मुलांना पाणी उकळून द्यावे, नाही ते शक्य नसेल तर क्लोरीनचे ड्रॉप टाकलेलं पाणी घरात वापरायचं. वायुजन्य आजार म्हणजे संसर्गजन्य आजार, आपण त्यांना व्हायरल इन्फेक्शन म्हणतो. ज्या मनुष्याला संसर्ग झाला आहे त्याच्यापासून लहान मुलांना दूर ठेवायचे. जास्त गर्दीत नेणे लहान मुलांना टाळावे आणि लहान मुलांना योग्य वेळी योग्य लसीकरण करून घ्यावे. तसेच लहान मुलांना कफ प्रवृत्ती असेल तर त्यांना खूप थंड पदार्थ खायला देऊ नये. तसेच कीटकजन्य आजार म्हटलं तर ते मच्छरापासून मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया या आजारापासून जर बचाव करायचा असेल तर लहान मुलांना मच्छरापासून वाचवायला पाहिजे. मच्छरदाणीचा वापर करायला पाहिजे. तसेच आपण जर मच्छर होऊच नाही याची काळजी घेतली तर ती फारच चांगली. आपण अशा प्रकारे काळजी घेऊन लहान मुलांचे आरोग्य वाचवू शकतो आणि त्यांना पन्नास टक्के आजारापासून मुक्त करू शकतो. जय ज्योती, जय सावित्री.